मम्मी,
A G cat E
काय ग?
ही खिचडी, साबुदाणा खिचडी सर्वांना आहे का?
C dog A G box E C
हा, झाला का तुमचा अभ्यास?
नाही अजून.
A A G I C J J J
चला आता घ्या गरम गरम साबुदाणा खिचडी खाऊ. दादा, ए दादा, अरे दादा, दादा
I A G T A G I
इकडे वर बघ, वर बघ भाऊ. चल ना साबुदाणा खिचडी खायला.
ना अभ्यास करून घे मी आधी.
का बरं? आधी अभ्यास करायचा? अरे मी मी काढून ठेवली सगळ्यांना.
J C J G job
चला उठा दीदी, उठ ग,
चालेल.
I G था I G दा.
चल चला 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 साबुदाणा खिचडी खायची बघा. चला गरम गरम साबुदाणा खिचडी तयार, साबुदाणा खिचडी रेडी. बस ना दादा इथं बस ना, बस. चल इकडे आला का लवकर, चल लवकर.
आई, मी हात धुवून येते हा.
हा जा पटकन हात धुवायला जा. दादा तू पण जा, हात धुवून ये पटकन जा.
कशाला
जा खिचडी खायची नाही तुला?
खायची? मी पहिला हात लावलो.
मग तनू ए बाळा बस तर खाली बस बाळा, कुठं बसू तू? चला मांडी घाला, चला मांडी घालून बसा.
अच्छा अच्छा.
बसले का? ओके. परी चल बाळा खाली आहे, चल खायला चल. चल परू आली का? अगो बाई गरम आहे. ए हात व्यवस्थित बस दादा. हा तुला कुठली डिश पाहिजे सांग लवकर.
मला ही.
दादा तुला तुला कुठली पाहिजे सांग ना बाळा.
आला
हां चल, नाही ती छोटी परीची कमी, सगळ्यात कमी परीचं आहे ते. परी चल आली का? चल ग
सांग तुला कोणतं लागतं.
घे चल खाय बट्ट घे.
परू चल चल बाळा. बघा माझा भाऊ कसा परीला आवाज देतोय, कसं तिच्याशी बोलतोय.
तुला कोणतं लागतं हे दोघांमधून?
माझी परी.
नाही तुला
चला घ्या लवकर. कोण? हम्म. भाऊ खिचडी खा, कशी झाली सांग मला. आवडली तुला?
हो.
दादा तू खाऊन दाखव मला, तुला आवडते का नाही सांग बरं मला खिचडी. असं काय ते
मिरची खाते मी.
मिरची खातोय? अगं बाई कसं झालंय?
ए मी
यमी. अरे वा वा वा, माझ्या भाऊला आवडली म्हणजे छान आहे, छान झाली है ना.
मी आता खावायलोय.
ए परी चल खाऊन घे, चल लवकर, फिरू नको इकडे तिकडे तुझी डिश आहे, खा लवकर.
बट्ट बघ, बट्ट आहे असं.
खा ते खा, तुझी खा ते खा, ती तिकडं दे रे दादा तिची डिश तिच्याकडे, तिला सांग खाऊन घे म्हणून.
खाऊन
खाऊन घे. आमची परी घरात सगळे खाती साबुदाणा खिचडी, भाजी, पोळी, भात. सगळ्यात जास्त गोड आवडतं तिला खायला. का काय डिशमध्ये खायला चालत नाही, खाली घेऊन खातीये. चल नीट खा, हे खा, व्यवस्थित खा. हम्म, नीट खा, नीट खा, हळूहळू खा, गरम आहे. चला आता करा सुरुवात पटपट. चला चला सगळ्यांनी या आमच्यासोबत साबुदाणा खिचडी खायला. चला.
Bye bye.
Good morning.
Good morning.
सकाळची वाजले आता दहा. चला आता करू व्हिडिओ क्लोज.
हो.
ओके.